नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज २३ जून सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर कमी दाबाचं क्षेत्र इकडे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशच्या आसपास आहे आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार पाऊस आहे. राज्यातही काही पश्चिमेकडून वेगवान वारे वाहत आहेत. काही ठिकाणी पावसाच्या सरीसुद्धा राहतील. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर पालघरच्या उत्तर भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. रायगडमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. नाशिक घाट जोरदार पावसाचे ढग दिसत आहेत. सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. उत्तर महाराष्ट्र किंवा मध्य प्रदेश लागून असलेले राज्यातील जिल्हे आहेत त्या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे, मात्र विशेष पावसाचे हे ढग नाहीत. येत्या 24 तासातील विचार करायला गेलो तर गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली एखाद्या ठिकाणी मध्यम ते एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस होईल. नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अधूनमधून मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, नाशिकचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग, यवतमाळ, अमरावती, वर्धा, अकोला हलका मध्यम पाऊस राहील, मात्र मोठ्या पावसाची शक्यता नाही. राहिलेले भाग पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे राहिलेले भाग, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या पाऊस सरी राहतील, विशेष मोठा पाऊस नसेल. सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.